पुण्यात दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येत असल्यानं शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे पुणे शहराध्यक्ष prashant jagtap यांनी राजीनामा दिलाय. दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येत असतील तर मी राजीनामा देणार असं जगताप यांनी काही दिवसांपूर्वीच घोषित केलं होतं. आता महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती pune आणि पिंपरी चिंचवड महापालिकेमध्ये दोन्ही राष्ट्रवादी एकत्र निवडणूक लढवणार आहेत. मात्र prashant jagtap यांना हे मान्य नसल्यानं त्यांनी sharad pawar यांच्या राष्ट्रवादीचा pune शहराध्यक्षपदाचा राजीनामा दिलाय.
माझ्या पक्ष नेतृत्वाचा, माझ्या पक्षाचा, स्थानिक शहरातल्या सगळ्या नेत्यांचा, पदाधिकाऱ्यांचा, कार्यकर्त्यांचा, सगळ्यांचा आदर ठेवत मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्षाच्या pune शहर अध्यक्षपदाचा, प्राथमिक आणि क्रियाशील सदस्यपदाचा आज राजीनामा देऊन या ठिकाणी बाहेर पडत आहे. मी राजकारण सोडणार नाही, समाजकारण सोडणार नाही, माझा राजकीय प्रवास थांबणार नाही. मी महापालिकेची निवडणूक लढणार आहे.
प्रशांत जगतापला सहा तास चर्चा केली आहे, सहा. प्रशांत जगतापांना सहा तास मी स्वतः बोलले वन ऑन वन. आणि त्यांची मन की बात, कसली पण बात ऐकायची माझी तयारी आहे. आणि ते म्हणतील ती पूर्व दिशा, ते म्हणतील त्याला तिकीट, ते म्हणतील तो कॅम्पेन, ते म्हणतील तो चेहरा, ते म्हणतील तर ठीक आहे, करून बघू. पण त्यांनी चर्चेला तर बसायला पाहिजे आमच्या सगळ्यांबरोबर हे करायला.